सध्या देशावर आणि जगभर युद्धाचे सावट पसरलेले असून देशांच्या सीमेवर सैनिकांचे जीवनमान अतिशय कठीण आणि खडतर असतं. पण या सगळ्यात ही एक अशी रणभूमी आहे जिथे लढणं म्हणजे केवळ शत्रू विरोधात नाही, तर निसर्गाच्या विरुद्ध देखील युद्ध करणं होय. ती म्हणजे सियाचीन ग्लेशियर. जगातील सर्वात उंच युद्धभूमी म्हणून ओळखल्या जाणारी सियाचीन ग्लेशियर हिमालयाच्या पूर्वेकडील काराकोरम रांगेत स्थित आहे. हे समुद्रसपाटीपासून पाच हजार मीटर म्हणजे सोळा हजार चारशे फूट पेक्षा जास्त उंचीवर आहे. इथे तापमान मायनस साठ डिग्री सेल्सिअस इतके कमी होते. शिवाय वारंवार बर्फाच्या वादळांमुळे हवामान आणि वातावरणाचा कडकपणा वाढतो. त्यामुळे येथे तैनात असलेल्या सैनिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. इथे उंचावर ऑक्सिजनची कमी पातळी असणे हे सैनिकांसाठी खूप धोकादायक आहे. इथल्या अनेकांना आजारपण, वजन कमी होणे, भूक न लागणे, झोपेचे विकार आणि स्मरणशक्ती कमी होण्याचा त्रास होतो. शिवाय लष्करी हालचालींमुळे हिमनद्या वितळणे आणि कचऱ्यापासून होणारे प्रदूषण यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले. येथे मानवी हस्तक्षेपामुळे इथले प्राचीन निसर्गचित्र खराब झाले. सियाचीन हे क्षेत्रफळ अतिशय प्रतिबंधित आहे. त्यामुळे इथे आपल्यासारखे सामान्य नागरिक भारत सरकारच्या विशेष अनुमतीशिवाय जाऊ शकत नाही. आणि अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकंला फॉलो करा.